vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत मग सगळेजण? बरे आहेत ना? आम्ही तर बरे आहेत, तुम्ही पण बरेच असाल. पाऊस पाणी कसं आहे तुमच्या गावाला? आमच्या तर गावाला भरपूर आहे पाऊस असल्यामुळे काय आम्ही 2 दिवस व्हिडिओ नाही टाकला. आता 2 दिवसांनी म्हटलं चला आता आज आपण व्हिडिओच करावं. आणि व्हिडिओ काढायला जाणार कुठं, घरात काढणार काय? आज बघा तुम्हाला मी एक कपड्याचं दुकान दाखवते. आमच्या मुंबईला कपडे पावसाळ्यात सुकणं लय मुश्किल आहे. तर बघा पूर्ण घरात कपड्याचं दुकान झालेलं आहे, कपडे सुकायला घातलेले आहेत पूर्ण. हे बघा पूर्ण घर कपड्यांनी भरलेले आहे. सगळे सगळे कपड्यांचं दुकान भरलेलं आहे घरामध्ये. भरपूर पाऊस आहे 4-5 दिवसापासून. आमच्या इथं कपडे सुकणं मुश्किलच आहे. फॅनखाली किती किती कपडे सुकवणार काय काय. आणि तसंच करून करून आम्ही दिवसातनं 2-3 वेळा कपड्यांना आलटी पलटी करायचं, या रशीवनं त्या रशीव, त्या रशीवनं या हँगरला, असे करून कपडे सुकवतो. आणि व्हिडिओ कसा वाटला आमचा छोटासा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला मग आमच्या कपड्याचं दुकान?